आज मला अत्यंत आनंद होत आहे की चिपळूणच्या वैद्यकीय इतिहासात आणखी एक सोनेरी पान लिहिण्याचा मान अपरांतला मिळत आहे. अपरांत हॉस्पिटल चं ब्रीद सुरुवातीपासून असंच राहिलेलं आहे की जे जे काही आता आपल्या चिपळूणवासियांसाठी, कोकणवासियांसाठी नवे संशोधन आहे, ज्या चांगल्या गोष्टी आपल्याला मेट्रो सिटीजमध्ये पाहायला मिळतात, पण आपल्या इथल्या इन्फ्रास्ट्रक्चर लिमिट्समुळं किंवा आपल्या इथल्या डोंगरी भागामुळं ज्या सुविधा आपल्या लोकांपर्यंत पोहोचत नव्हत्या, ज्या सुपर स्पेशालिस्ट सुविधा आपल्यापर्यंत पोहोचत नव्हत्या, अशा सुविधा देण्यासाठी एक उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर उभारावं, एक स्टेट ऑफ आर्ट मशिनरी उभारावी आणि त्या state of art of मशिनरीसाठी suitable असं कौशल्य असणारे डॉक्टर्स इथे यावेत, इथे राहावेत, आपलेच व्हावेत. आणि त्या दृष्टीने अनेक चांगले उत्तम डॉक्टर आता अपरांतमध्ये उच्च विद्याविभूषित, ज्यांनी आत्तापर्यंत त्या मेट्रो सिटीजमध्येच जहांगीर असो, रुबी असो, KEM असो, अशा ठिकाणी काम केलं, अशा नामवंत संस्थांना अनेक डॉक्टर इथे आले. अत्यंत वर्ल्ड क्लास फॅसिलिटीचं ICU operation theatre आपण उभारलं. तर इथे मला सांगायला आनंद वाटतो की कुठलाही डॉक्टर, स्पाईनचा अगदी नामवंत डॉक्टर आपल्याकडे येऊन गेलेत, न्यूरोसर्जरीतले अतिशय नामवंत येऊन गेलेत, आत्ता सह्याद्रीचे CEO united कराडचे माझ्याबरोबर आहेत, सह्याद्रीचे चीफ फिजिशियन माझ्याबरोबर आहे. हा या सगळ्यांनी नावाजलेला सेटअप म्हणून मी अपरांतचा आवर्जून उल्लेख करेन. सर, मला अजून आठवतं, सर इथे बघून गेले आणि सर मला म्हणाले, "Sir, you have erected a world class facility," असं त्यांचं उद्गार होते तिथे आल्यानंतर. अर्थात हे सगळं करताना जरी ह्यासाठी आपल्याला काही पैसे उभे करावे लागत असेल, भांडवल उभं करावं लागत असलं, तरी याचा भार पेशंटला पडू नये. म्हणजे आपण एका बाजूला ही कसरत असते थोडीशी की ग्लोबल लेवलच्या हेल्थ सर्व्हिसेस आपल्या लोकांपर्यंत द्यायच्या, जे आमच्या वडिलांनी असेल किंवा काय आमच्यावर संस्कार केले की आपल्या भागातल्या लोकांसाठी तू कितीही शिकला असेल तू परत ये आणि इथल्या लोकांना सर्व्हिस दे, पण ती देताना इथल्या लोकांना परवडेल अशा दरात द्यावी लागते. म्हणजे global services at local cost आणि सगळा दर्जा सांभाळून हे सगळं द्यावं लागतं. आणि ह्याच्याबरोबर ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे टेक्नॉलॉजी, डॉक्टर्स ह्या सगळ्यांबरोबर एक तुमचं आमच्यामध्ये जसं एक रिलेशन आहे, आपुलकी आहे आणि तुम्हाला असं विश्वास असतो बऱ्याच वेळा की बाबा यतीन जाधव म्हणून, की यतीन जाधव या माणसाकडे गेल्यानंतर माझा प्रश्न सुटेल, मला सहानुभूतीने त्याच्यावर विचार केला जाईल. ती आपुलकी, एक प्रयत्न चालला आहे की अपरांतमध्ये सुद्धा ती आपुलकी, ती सद्भावना आणि ती एम्पथी आपण ज्याला म्हणतो इंग्लिशमध्ये, ती पोचावी.
सरांचं स्टेटस मी बघत होतो, त्यांनी एम्पथी लिहिलं आहे आणि तो खरंच स्थायीभाव आहे. म्हणजे एखाद्या वेळेला वैद्यकीय सेवा जरा थोडी डावी उजवी झाली तरी चालेल, पण याच्यामागची सद्भावना जर झाली तर नक्की हिलिंगवर इफेक्ट होतो. त्याचा आम्हाला सगळ्या डॉक्टरना कल्पना आहे. कारण जेव्हा त्यातून म्हणून टेक्नॉलॉजी हवी, पण technology should come with compassion आणि कमिटमेंट, एक बांधिलकी आहे. ती सुदैवाने होन सर असतील आमचे, आमचे डॉक्टर सद्गुरू पाटणकर असतील, डॉक्टर भक्ती पालांडे मॅडम असतील, डॉक्टर श्रीश भास्करवार असतील, या सगळ्यांच्या रूपाने मला तिथे दिसते. आणि म्हणून बाकीच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आम्ही आता बाजूला त्याच्यावर ट्रेनिंग घेऊन त्यासाठी आम्हाला डॉक्टर देशमुख सध्या मदत करतायत. त्याच्या पुढे आपण आता हे नवीन जे पाऊल उचलतोय ते टेली ICU. Tele ICU हा शब्द मुद्दामून असं लक्षात ठेवा, हे टेलिमेडिसिनचं युग आहे. AIमध्ये काय चाललं आहे आपण पाहतोय आणि हे टेलिमेडिसिनचं जे युग आहे ह्याच्यामध्ये जगभर क्रांती होणार. तर आत्ताच्या घडीला सुद्धा ज्या क्वालिटीचा आता शेखर सर थोडा वेळ तिथे होते, आपले आमदार शेखर सर तिथे होते, त्यांना आम्ही एक छोटं डेमॉन्स्ट्रेशन दिलं या संदर्भात आणि the way he saw it म्हणाले खूप इम्प्रेसिव्ह आहे सर. तर मला ते म्हणाले की सर आत्ता तुम्ही काय ॲडव्हान्टेज होईल याचा, तर या ॲडव्हान्टेज याचा मोठा असं राहणार आहे की एखादा पेशंट जेव्हा क्रिटिकल असतो आणि आपल्याला आता आमच्या बऱ्याच वेळा न्यूरोलॉजीमध्ये असं कधी डिसिजन घ्यायला लागतो की मेंदूमध्ये रक्तस्राव होत असतो आणि हा रक्तस्राव किती वेळात थांबेल याची आयडिया येत नसते. त्यामुळे ह्याला कॉन्झर्वेटिव्हली ट्रीट करावं, रक्तपुरवठा रक्तस्राव थांबण्यासाठी, याच्यावर जास्त बोलतील आमचे डॉक्टर लोक, काय ह्याला ऑपरेटिव्ह मेजरसाठी जावं. या वेळेला एक तर रुग्णाच्या सुरक्षिततेसाठी आणि सध्याच्या काळात डॉक्टरांच्या सुद्धा सुरक्षिततेसाठी पेशंटाच्या नातेवाईकांना कॉन्व्हिन्स करण्यासाठी नुसता मी एकटाच विचार करत नाही, तर आमची सगळी यंत्रणा सह्याद्री आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रातली सर्वात मोठी हॉस्पिटलची शृंखला आहे. ते सगळं मॅनपॉवर या टेली ICUच्या निमित्ताने आपल्याशी जोडलं जात आहे आणि हा सगळं बुद्धिसंपदा, बुद्धिवैभव, ज्ञान जे आहे त्याचा लाभ आपल्या कोकणवासियांना या टेली ICUतर्फे मिळणार आहे आणि ॲट the door step मिळणार आहे, त्यांच्याच घरी त्यांच्याच गावात मिळणार आहे. पेशंट क्रिटिकल अवस्थेत बेडवर असताना, व्हेंटिलेटर असताना जेव्हा त्यांना खरंच कुठे हलवणं शक्य नाही, डॉक्टर्स बरेचदा सांगतात की बाबा तुम्ही हलवायचं म्हणताय पण आता हलवू शकत नाही कारण हा पेशंट व्हेंटिलेटर हलला तसं काय होईल आम्ही सांगू शकत नाही. अशा माणसासाठी हा अतिशय मोठं वरदान राहणार आहे की इथे बसून तुम्हाला हे ओपिनियन मिळणार आहे. आणि आम्ही त्याचं I am very much thankful to Sahyadri. त्यांनी आमच्यासाठी त्या गोष्टी आर्थिकदृष्ट्या सुद्धा इतक्या सुकर केल्या की खूप मोठी तोशिश न लागता सुद्धा आपण हे त्यांना आता देऊ शकणार आहोत. कारण आपल्याला माहिती आहे मेट्रो सिटीजमध्ये कन्सल्टंटचे चार्जेस किती असतात, तर त्याच्यापेक्षा जो आपल्याकडे जे व्हिजिटिंग कन्सल्टंट चार्ज करतात तेवढ्या चार्जेसमध्ये आपण क्रिटिकल पर्सन, ज्याचा आता लाईफ आणि डेथच्या मध्ये तो झगडतोय, अशा माणसासाठी ओपिनियन त्याच्या बेडवर देऊ शकणार आहोत.